वय देवा जागेवाले नटेश्वर महाराजा, ते रंगायतन महोत्सव 13 वर्ष साजरा करता देवा महाराजा. 13 वर्ष त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहिलो देवा महाराजा. असं त्यांच्या काय मागे उभं राहो देवा महाराजा. आणि रंगायतन महोत्सवाची प्रगती होती देवा महाराजा. आणि या सांगता सांगता तुका श्रीफळ ठेवलेला तो मान्य करून घ्या देवा महाराजा. गणपती बाप्पा.
या रंगभूमीवरी हा मंच रंगला, या रंगभूमीवरी हा मंच रंगला. मंच रंगला रंगला, हा मंच रंगला रंगला, मंच रंगला. या रंगभूमीवरी हा मंच रंगला.
खूप छान वाटतंय, खूप मानाची स्पर्धा आहे आणि ह्या स्पर्धेसाठी आम्ही सगळे स्पर्धक नेहमी झुंजत असतो, एकमेकांना सपोर्टही तेवढाच करत असतो. पण रंगायतन म्हटले की एक वेगळीच उर्मी असते, एक वेगळीच मजा असते, एक वेगळीच धमाल असते. त्यामुळे खूप छान वाटतंय रंगायतनच्या फायनलला आम्ही परफॉर्म करतोय.
रंगायतन महोत्सव उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव उत्सव मानाचा.
गेल्या वर्षापासून ट्राय करतो रंगायतनला करण्याचा. गेल्या वर्षी आम्ही एंट्री टाकलेली, पण बऱ्याच स्पर्धा लागोपाठ असल्यामुळे आम्हाला स्लॉट किंवा ॲडजस्ट करताना आलं किंवा टाईम मिळाला नाही, त्यामुळे आम्हाला बॅकफुटला यावं लागलं. पण ठरवलं होतं की तेव्हा की यावर्षी करायची नक्की, आणि आम्ही पुन्हा येऊन खूप भारी वाटतंय. खूप छान प्रतिसाद आहे आयोजकांचा, सगळं मॅनेजमेंट खूप उत्तम आहे.
उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव.
रंगायतन गेले आम्ही खूप वर्ष करतो, म्हणजे मी जेव्हापासून नाटकात आलो ना तेव्हापासून आमच्या कॉलेजमधून ही स्पर्धा ऐकलेली, खूप सवाईच्या आधी होणारी खूप महत्त्वाची स्पर्धा असते. आणि इकडे आल्यावर ना खूप भारी वाटतं आम्हाला, म्हणजे अगदी प्राथमिक फेरीपासून ते अंतिम फेरीपर्यंत ना आमचा प्रवास खूप चांगला होता. मॅनेजमेंट पण खूप उत्तम होतं, म्हणजे आम्हाला अगदी तिथून आणण्यापासून ते इथे पोचण्यापर्यंत चेंजिंग, पाण्याची सोय पण खूप चांगली केलेली. त्यामुळे खूप खूप आभार रंगायतनचे, कारण की ही स्पर्धा अशी असते, वर्षाची सुरुवात ओपन असते, ओपन स्पर्धेची ती ही सुरुवात करते, त्यामुळे खूप भारी वाटतं.
उत्सव मानाचा, रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा रंगायतन महोत्सव, रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा हा रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा हा उत्सव मानाचा रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा
14 इंचाचा वनवास. संहिता क्रिएशन.
रंगायतन महोत्सव, उत्सव मानाचा हा उत्सव मानाचा.